राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दुबईला एका महिन्याचा माझा खर्च किती होतो. जसं तुम्हाला असं वाटतं ना की तुम्हाला दुबईला यायचं आहे आणि तुम्हाला हेच माहिती नाही की इथे खर्च किती आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगतो. बघा, मला कंपनीनं रूम फ्री दिलेला आहे. कंपनी सगळ्यांना रूम फ्री देते. जर रूम नसेल ना, अकोमोडेशनचे पैसे कंपनी देत असते. तर मला कंपनी रूम फ्री देते. मला कंपनी ट्रान्सपोर्टेशन म्हणजे गाडी मला कंपनीनं दिलेली आहे, पेट्रोल कंपनीचंच आहे, परंतु माझ्याकडे लायसन्स आहे म्हणून मला गाडी दिलेली आहे. परंतु कोणी पण जर आलं ना तर त्यांना अकोमोडेशन अकोमोडेशन आणि ट्रान्सपोर्टेशन सगळं फ्री असतं. तर याच्यासाठी तुम्हाला काही पैसे लागत नाही आहे. आणि जर तुमच्या काही मोठे प- पदावरती जर तुम्ही आलात मग तुम्हाला अकोमोडेशन आणि व्हेकल अलाउन्स कंपनी तुम्हाला देते. अ, प्रत्येक महिने मला तीनशे दरम जेवण्यासाठी लागतात. त्यांना जेवण खूप महाग आहे. आम्ही काय करतो माहिती आहे का, रूममध्ये म्हणजे तीन चार असं काही माणसं असतात ना, आपल्याला ज्याच्यासोबत जमलं ना त्याच्यासोबत आम्ही मिळून जेवण बनवतो. तर आम्ही प्रत्येक महिन्याला तीनशे ते साडेतीनशे धरम मला जेवणासाठी लागतात. हॉटेलमध्ये जर जेवलो ना तर पाचशे धरम लागतील. हो, हॉटेलमध्ये खूप महाग आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही स्वतःच जेवण बनवा. त्याच्यानंतर मला वायफाय लागतं तीस धरम महिन्याला, वायफाय मिळतं तीस धरम, कार्ड मिळतं. तीस दिवस झाले का ऑटोमॅटिक वायफाय कट होतो. नेटचं रिचार्ज करतोय तीस ते चाळीस धरमचं प्रत्येक महिन्याला. इथे नेट खूप महाग आहे. तुम्हाला जे तिकडे मिळतं ना नेट, तसं इकडे नेट मिळत नाही. त्याच्यामुळे ना मी तुम्हाला रिप्लाय नाही देऊ शकत जास्त, कारण की माझ्याकडं नेट नसतं आणि रूमवर आल्या रूमवर आल्यावरती माझ्याकडे वायफाय असतं. तर तीस ते चाळीस धरम मला नेटला लागतात. त्याच्यानंतर मी जे दुबई वगैरे कुठं जात असतो ना, तर मला रस्त्यामध्ये कधी कधी नाश्ता, कधी कधी मी चाय वगैरे पिण्यासाठी आणि काही माझा पर्सनली काही खर्च असतो. तर एवढे एकूण मला एकूण मला इथे किती पैसे लागतात माहिती आहे का? इथे राहण्या एका महिन्याला मला सहाशे ते सातशे धरम प्रत्येक महिन्याला इथे लागतात. बघा, सहाशे ते सातशे धरम किती झाले? एका एका दिरहमचे भारतामध्ये तेवीस रुपये होतात, तेवीस ते चोवीस रुपये. तर तुम्ही कन्वर्ट करा याला, तुम्ही कॅल्सी करून बघा की किती होतात. तर एवढे पैसे मला इथे लागतात. एवढ्याच पैशावरती आपला म- महाराष्ट्रीयन माणूस, आपला मराठी माणूस कंपनीमध्ये कुठे बाहेर काम करतो, तेरा चौदा हजार रुपये होत असेल. एवढं मला एकट्याला इथे खर्च आहे. मग तुम्ही म्हणसाल मग अरे बाबा तुला एवढी पगार आहे तर मग तुला खर्च किती आहे? तुला खर्च पण भरपूर आहे ना. मला इथे कंपनी पगार देते दोन हजार सातशे दरहम आणि प्रत्येक महिन्याला मला ओव्हर टाईम असतो तीनशे चारशे पाचशे असं मला ओव्हर टाईम मिळतो. ओव्हर टाईम काही फिक्स नसतो. तर मी सातशे दरम मला ठेवले आणि बाकीचे मी घरी पा पैसे पाठवले तर किती पैसे होतात घरी गणित करून बघा, तर मी घरी किती पैसे पाठवू शकतो प्रत्येक महिन्याला. तर भावांनो, मी अशीच माहिती देत असतोय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आणि माझा जर कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला विचार असेल तर प्रश्न काही मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतं तर. आणि इंस्टाग्रामला नक्कीच मला फॉलो करा, भरपूर व्हिडिओ आहेत आपले यूट्यूब चॅनलला. तर भावांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.